राम राम शेतकरी मित्रांनो, आपण आज हरित शक्ती टॉनिक बनवण्याची जी काही सामुग्री आहे ती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या जो हरित शक्ती आहे, आता नाव दिलेलं आहे आपण, हे आपण स्वतःच्या अनुभवानुसार तीन चार वर्षापासून वापर करतोय आणि हे जो निविष्ठा बनवतोय हे कुठं पुस्तकात लिहिलेले नाही आहे, ग्रंथात लिहिलेले नाही आहे, हे आपले स्वतःचे वैयक्तिक अनुभव आहेत. आपण बनवल्यानंतर आपल्याला जसे परिणाम भेटले तसे शेतकऱ्यांना आपण सांगितलं, त्यामधून भरपूर शेतकऱ्यांनी बनवलेले परिणाम बघितलेले आहेत, वापर केलेला आहे. शेतकरी शेतकरी मित्रांनो, या कधी बघितलं शेवगा, कोरफड आणि केळी तिघी असे घटक म्हणजे तिघही अशी फळ आणि झाडे जे काही असेल ते त्याचे जे गुणधर्म कधी बघितले आयुर्वेदामध्ये सुद्धा फायद्याचे आहेत. याच्यावरूनच आपल्या बुद्धीमध्ये सुचलं तरी याच्यापासून एक निविष्ठा बनवून बघू, फवारणी करून बघू, जमिनीतून देऊ, कसे परिणाम भेटतात हे समजेल. शेतकरी मित्रांनो, मी एक साधारण शेतकरी आहे, मला पटवणं हे जमत नाही. आपण अनुभवातूनच शेतकऱ्यांना हे सांगत राहतो. जे काही आपण नवीन प्रकार तयार करतो, विरोधवाले विरोध करत असतात, ते त्यांचे काम हे करू द्या, पण ज्या वेळेला याचे चांगले परिणाम भेटतात ते स्वतः वापर करायला पुढे जातात किंवा आता लोकांपर्यंत सांगतात की याचे रिझल्ट भेटत आहेत, तो विषय वेगळा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जो आपण केळी, <clears throat> शेवगा आणि कोरफड, शेवगा आणि कोरफड आपल्या घरचे आहे, केळी आता सध्या कुठेही भेटते, असंही आमच्याकडे भेटून जाते. केळी पिकलेली आहे कधी असेल तर अतिउत्तम, शेवगा शेंगा असतील तर अतिउत्तम, कोरफड हे लागणार आहे. शेवगा नसेल हेही सांगितलेलं आहे आपण, समजा शेवगा नसेल तर त्याचं पालाचं जे प्रमाण आहे हे डबल पाहिजे. समजा आपण आता हे आठ आठ दहा दहा किलो आहे अंदाजे, कारण आपल्याला अंदाज समजू शकतो, यानुसार आपण बनवतोय. आपल्याकडे आता समजा शेवगा कोरफड दहा किलो घेतलेली आहे तर वीस किलो पाला लागेल, दहा किलो केळी, हे तिघं एकत्र करायचे आणि याच्या तीन पटीनं पाणी आपलं एस आर कल्चर घ्यायचे.
आता हे बनवल्यानंतर आपण आता फक्त एक व्हिडिओ बनवून घेतो आहे, प्रत्यक्षात नंतर बनवणार आहे मी. आणि कसं एकटा असल्यामुळे सर्व काही एकत्र करता येणार नाही, फक्त शेतकऱ्यांना समजून जाईल ह्या भाषे ह्या प्रयत्नातून आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यांचे बारीक तुरीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि एका बॅरलमध्ये ड्रममध्ये टाकून द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला एस आर कल्चर त्यामध्ये टाकायचे आहे. ज्याच्याकडे जे कल्चर असेल त्यांना ते टाकावं. शेतकरी मित्रांनो, एकाच तीन असं कधी घेतलेलं असेल आपण, तर समजा दहा किलो फळं येते तिघं मिळून, तर तीस लिटर कल्चर घेतलं असेल आपलं, एस आर असेल एस असेल, तर याचे प्रमाण हे फवारणीसाठी सांगतोय, एका लिटरला दहा एम एल याच्यानं आपण फवारणी करू शकतोय. आणि जमिनीतून द्यायचे असेल तर एका लिटरला पन्नास एम एल. जमिनीतून आणि फवारणीतून ज्या वेळेला आपण फवारणी करतो दुसऱ्या दिवशी तुम्हाला झाडावर परिणाम दिसलेले, चमक आणि क्वालिटी आलेली दिसेल. शेतकरी मित्रांनो, कोरफड असं आहे, रोग प्रतिकारशक्ती <clears throat> याच्यामुळे वाढते आणि तिघांमध्ये भरपूर प्रमाणात घटक असल्यामुळे पिकाला रोगमुक्त ठेवण्यास काम करते, वाढ चांगली होते, सर्व काही व्यवस्थित होतं आणि नैसर्गिक असल्यामुळे फायदा जबरदस्त भेटतो. शेतकरी मित्रांनो, मी मोठ्या प्रमाणातच बनवत राहतो कारण आपल्याला चांगले रिझल्ट भेटलेले आहेत आणि मी जमिनीतून आणि फवारणीतून वापर करतो आहे. कोणी आपल्याकडे निविष्ठा घ्यायला आलं त्यांना पण देत राहतो आहे. सगळ्यांना रिझल्ट चांगले भेटलेत. आपण मागेही म्हटलेलं होतं, रिझल्ट भेटले तर पैसे द्या, नाही तर देऊ नका. आपण गावातही दिलेलं आहे, बाहेरगावी दिलेलं आहे, इथे येऊन घेऊन जातात, उधारी दिलेलं आहे, रोकडा दिलेला नाही आहे. आता त्यांना परिणाम भेटत आहेत, पैसे देऊन गेलेले आहेत, त्याबद्दल काही शंकाशी नाही आहे. रिझल्ट आहे म्हणून पैसे भेटत आहेत, रिझल्ट नसता तर कोणी दिलं बी नसतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे जास्त प्र <clears throat> शेती असते त्यांना बनवायला टाईम राहत नाही किंवा इतका वास कोण सहन करेल, इतकं कोण करेल, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण देऊ देतो आहे, जबरदस्ती नाही. कारण हे बनवण्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ का बनवतो, कारण तुम्ही घरीच बनवा. पण ज्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असेल त्यांनी ते घेऊन जातात, काही शं हे नाही आहे. त्यांच्यासाठी आपण या जो काही निविष्ठा बनवले ठेवलेले असतात, झैम प्रकार असतो हा, जास्त दिवसानंतर याचे परिणाम अजून जबरदस्त भेटतात.
जसं जस जास्त जुनं होईल तसं अजून जास्त परिणाम भेटतात, हेही लक्षात ठेवा. शेतकरी मित्रांनो, हे बनणे समजा आपण आता यामध्ये टाकून दिलं, सर्व काही एस आर कल्चर रेडी असेल, टाकलेलं असेल तर हे पाच दिवसानंतर तुम्ही वापरू शकतात. फास्ट प्रक्रिया असल्यामुळे जास्त दिवसात जास्त दिवसाची गरज नाही. पाच दिवसानंतर केव्हाही तुम्ही जे आपल्याला लागतं आहे, समजा एक लिटर लागतं, एक लिटर काढा, वापर करणं सुरू करा, तरी रिझल्ट भेटतो. जितकं जास्त जुनं असेल तर ते थोडं पिकं मोठे असतील दोन तीन महिन्याचे तर दहा एम एलपर्यंत वापरू शकतात. आणि समजा कमी दिवसाचे असेल तर पाच एम एल, आणि एक जास्त दिवसाचे बी असलं आणि छोटं पीक आहे तर पाच एम एलपर्यंत वापर करावा. शेतकरी मित्रांनो, एकदा बनवा, परिणाम बघा, जबरदस्त रिझल्ट भेटतात. घरगुती निविष्ट आहे, सगळ्यांकडे उपलब्ध आहे. शेवगा हा जंगली असला तरी चालेल, आपल्याकडे स्वतः लावलेला आहे, त्याच्यामुळे आपलं शेंगा आपल्या उपलब्ध आहेत. ज्यांच्याकडे उपलब्ध नसतील त्यांनी जंगली शेंगा शेवगा वापरला तरी चालेल. आणि शेंगा नाही भेटल्या तर पालासुद्धा वापरू शकतात. धन्यवाद.